नमस्कार अर्पी रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे तर आता सीझन चालू आहे आंब्यांचा त्यामुळे आज आपण बनवणार आहोत आंब्याची चटणी चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात आज आपण आपल्या घराच्या बाजूला म्हणजे घराच्या जवळच आंब्याचं झाड आहे त्या आंब्याच्या झाडावरून आंबा काढणार आहोत आंब्याचं झाड भरपूर मोठं आहे पण यावर्षी भरपूर कमी आंब्या आलेल्या आहेत माझा हात पोचल्या एवढ्या जवळच एक आंबा आहे तो आपण आंबा काढून घेणार आहोत झाड भरपूर मोठं असलं तरी पण त्याच्यावर आंबे भरपूर कमी आलेले आहेत क्वचितच दिसतील असे आता आपण हा आंबा काढून घेतलेला आहे आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेणार आहोत पहिल्यांदा आपण इथे हा पाटावरवंट आणलेला आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे हा जुन्या काळातील म्हणजे आताचा वापर खूप कमी होतो आधीच्या प्र म्हणजे आधी भरपूर मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आता मिक्सर आल्यामुळे याचा वापर खूप कमी केला जातो आता आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत म्हणजे खोबरं आपण एकदम बारीक करून घेतलेलं आहे दोन मिरच्या साखर थोडंसं सा जिरं चवीपुरतं मीठ चार लसूण पाकळ्या आणि इथे पुदिना घेतलेला आहे जर तुमच्याकडे जास्त आंबे असतील तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता सर्व साहित्यांचं आपण इथे एकच आंबा घेतलेला आहे त्यामुळे आपण हे साहित्य सर्व कमी कमीच घेतलेलं आहे तुम्हाला जर गोड चटणी हवी असेल तर त्या जागी तुम्ही साखर जरा जास्त घ्यायची आहे आता आपण इथे आंबासुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे तर आता आपण आंबा पूर्णपणे सोलून घेणार आहोत आंब्याचा डेट वगैरे काढून घेतलेला आहे सोलून घेणार आहोत सोलताना जरा जाड असं सोलून घ्यायचा म्हणजे एकदम मरून वरून सोलून नाही घ्यायचा त्याच्या आतला जो हिरवा भाग असतो तो सुद्धा सोलून घ्यायचा म्हणजे जेव्हा आपण हे ठेचतो बारीक करतो पाटावर वंटावर तेव्हा त्याचा साल मग पूर्ण बारीक होत नाही त्यामुळे जरा जास्त सोलताना जरा जास्त साल काढून घ्यायचा आता आपण हा आंबा पूर्णपणे सोलून घेणार आहोत आंबा सुद्धा आपला हा आता सोलून झालेला आहे आता आपण सुरी आंब्याचे तुकडे करून घेणार आहोत एकदम आता या आंब्यामध्ये आपला बाटा आहे त्यामुळे जरा कमीच आपल्या कपच्या पडणार आहेत जर ज्या आंब्यामध्ये कोय असते तो आंबा घेतला तर मग जास्त आंबा म्हणजे कपची भेटेल त्यामुळे कोयसणारा आंबा घेतला तरी चालेल आंब्यामध्ये आपल्याला आता बाटा भेटलेला आहे त्यामुळे आपण आता बाठ्याच्या साईडचं सुद्धा पूर्ण काढून घेणार आहोत आपण आता पटापट पत्त आंबा कापून घेणार आहोत पूर्णपणे म्हणजे आपल्याला लगेच तयार करता येईल तर हा बाटा राहिलेला आहे तो बाटा आपण बाजूला काढून दिलेला आहे आणि त्या आंब्याचे आता छोटे तुकडे करून घेणार आहोत थोडंसं चटणी करायच्या आधी पाट्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आपण पाटा तर आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे तरीसुद्धा आपण पुन्हा एकदा पाण्याने त्याच्यावरून हात फिरवून घेतलेला आहे आता आपण या सर्व कपच्यांचे एकदम बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत असे जाडसर नाही ठेवायचं एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचं म्हणजे आपल्याला बारीक करताना पाट्याने नी, नीट बारीक करता येतं आता आपल्याला या बारीक बारीक एकदम कपचे तर झालेले आहेत करून बहुतेक तरी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाट्या वरवंट्यावर न करता मिक्सरला सुद्धा ही चटणी करू शकता पण मिक्सरला करण्याऐवजी पाट्या वरवंट्यावरची चटणी खाण्यात जरा जास्त टेस्ट येते आणि अनुभवसुद्धा छान असा मिळतो की आपण परत एकदा जुन्या काळात गेल्यासारखं असं वाटतं आता आपल्या इथे कपच्या करून झालेल्या आहेत छानपैकी आता आपण ह्या पहिल्या कपच्या आहेत त्या वरवंट्याने ठेचून घेणार आहोत म्हणजे आपल्याला डायरेक्ट चटणी करता येणार नाहीत त्याची म्हणून पहिल्या ह्या पूर्णपणे आपण ठेचून घेणार आहोत सर्व कपचा तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही असू ऊनसुद्धा म्हणजे यापेक्षा सुद्धा बारीक कपचा करू शकता म्हणजे जास्त ठेचायलासुद्धा ते लागणार नाही आपल्याला पण आपल्याला जेव्हा चटणी करतो तेव्हा पूर्णपणे ठेचून घ्यायला लागतो जर तुम्ही मिक्सरमध्ये केलं तर तुम्हाला ठेचण्याचं टेन्शनच नाही तुम्हाला पाहिजे तेवढ्या तुम्ही जाडसर कपचे ठेवू शकता आता आपण इथे अर्धा वाटी ओला खोबरा घेतलेला आहे खोबऱ्यामध्ये जो वरचा चॉकलेटी भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि फक्त सफेद असतो तोच खोबरा घ्यायचा आहे आता आपण दोन मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण मोडून घेतलेल्या आहेत तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्या जास्तसुद्धा घेऊ शकता पण दोन मिरच्यात एका आंब्यासाठी बास आहेत कारण दोन मिरच्यातसुद्धा चटणी तिखट होते इथे चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा पुदिना घेतलेला आहे जर तुम्हाला अजून टेस्ट हवी असेल तर तुम्ही पुदिना जास्तसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही कोथिंबीरचासुद्धा वापर करू शकता आपण इथे कोथिंबीर घेतलेली नाही ऐवजी इथे घेतलेला आहे आपण चवीपुरतं खडे मीठ बारीक मीठ नाही घ्यायचं मिक्सरला केलात तर तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता व पाट्यावरवंटार केलं तर खडे मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण जिरा घेतलेला आहे आणि आता आपण येत साखर घेणार आहोत साखर पण आपण जरा कमीच घेतली जास्त नाही घेतले म्हणजे एकदम पण गोड चटणी म्हटल्यावर आंबट आणि तिखट पाहिजेत जास्तीचं गोड नकोच त्यामुळे आपण इथे प्रमाणात तिखट आणि आंबट घेतलेलं आहे आणि साखरेचं प्रमाण कमी घेतलेलं आहे आता आपण चटणी वाटायला सुरुवात करून घेऊयात छानपैकी पाट्यावरवंट्या आपल्याला असं मध्यच भागी ठेवून घ्यायची सर्व साहित्य आणि असं हळूहळू करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे आता आपण अशी पता ही चटणी वाटून घेणार आहोत चटणी वाटत असताना यामध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण घ्यायचं नाही थोडं अर्धा चमचासुद्धा आपण ह्यामध्ये पाणी घ्यायचं नाही कारण आपण चटणी करायच्या अगोदर पाट्याला आधीच पाणी लावून घेतलेलं आहे पाटा धुवायचा सुद्धा आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी आपण लावून घ्यायचं आहे चटणी करायच्या सुरुवातीला त्यामुळे नंतर चटणी होईपर्यंत अजिबात पाण्याचं प्रमाण घ्यायचं नाही इथे आपली छान अशी चटणीसुद्धा आता बोलता बोलता वाटून झालेली आहे पहा तुम्ही एकदम बारीक अशी आपली चटणी झालेली आहे मिक्सरवर केली तर ते एकदम खिमा होतो पण आपली इथे छान अशी प्रमाणात आणि एकदम पद्धतशीर चटणी तयार झालेली आहे आता आपण जी वरवंट्याला जी चटणी लागलेली आहे ती काढून घेणार आहोत आणि पाट्याला सुद्धा आजूबाजूला जी लागलेली चटणी आहे ती सगळी आपण काढून घेणार आहोत आणि आपली चटणी आपल्या प्लेटमध्ये सुद्धा आपण काढून घेणार आहोत पूर्ण अशी पाट्यावरवंटायला चटणी लागलेली ती काढून घ्यायची अजिबात खराब होत नाही कारण आपण चट चत... म्हणजे चटणी करायच्या अगोदर पाट्यावरवंटा धुवून घेतलेला असतो त्यामुळे अजिबात आपली चटणी खराब होत नाही किंवा चटणीचा कलरसुद्धा बदलत नाही पाट्यावरवंटाची सुद्धा लागत नाही त्यामुळे जेवढं पाट्यावरवंटायला लागलेलं असतं तेवढं सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला आता आपली इथे चटणी तयार झालेली आहे आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत पहा आपण इथे प्लेटमध्ये सुद्धा चटणी काढून घेतलेली आहे मस्तपैकी पाट्यावरवंट्यावरची चमचमीत चटणी तयार झालेली आहे तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा पाट्यावरवंट्यावरती ही चटणी ट्राय करून पहा आणि जाता जाता तेवढं आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका थँक्यू